कारधा चौकात रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या तीन ट्रकसह एक कोटी एकतीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल कारधा पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी सहा आरोपींवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. भंडारा तालुक्यातील कारधा चौकात कारधा पोलिसांनी दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्री चार वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान अवैध रेती वाहतूकबाबत मिळालेल्या गुप्त माहितीवरून नाकाबंदी केली. या कारवाईत कारधा पोलिसांनी एक कोटी एकतीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे काही ट्रक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडने छत्तीसगडवरून विनापरवाना रेती वाहतूक करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक गणेश पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कारधा चौक आणि साकोली टोलनाका येथे सापळा रचण्यात आला. तपासणी दरम्यान ट्रक क्रमांक एम एच सदोतीस डब्ल्यू सत्याहत्तर शहात्तर, एम एच तीस बी डी सत्तर एकोणतीस आणि एन एल शून्य एक ए एम अठ्ठेचाळीस बासष्टमध्ये परवानगीशिवाय रेती वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले. तपासादरम्यान ट्रक क्रमांक एन एल शून्य एक ए एम अठ्ठेचाळीस बासष्टचा चालक अंधाराचा फायदा घेत पळून गेला. पोलिसांनी संतोष चव्हाण वय बत्तीस वर्षे राहणार मसनी जिल्हा वाशिम आणि शेख अकबर शेख अजगर वय तीस वर्षे राहणार शतरंजीपुरा बाळापूर जिल्हा अकोला या दोघांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून तीन ट्रक आणि तीस ब्रास रेती असा एकूण किंमत एक कोटी एकतीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी कारधा पोलिसांनी तिन्ही ट्रकचे चालक आणि मालक अशा एकूण सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार राठोड हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश पिसाळ, पोलीस हवालदार धावडे, गायधने, लाडे आणि पोलीस शिपाई सचिन बावनकुळे यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.